श्री स्वामी समर्थ. आदिती व्हेज रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आदिती व्हेज रेसिपीच्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईब आणि बेल आयकॉन करा, म्हणजे नोटिफिकेशन मिळेल. आज आपण पाहणार आहोत मुरमुऱ्यांचा चिवडा किंवा ह्याला आपण पुणेरी भडंग पण म्हणू शकता. मस्तच अशा पद्धतीने ह्यासाठी लागणारं साहित्य, मुरमुरे घेतले आहेत मी भडंग एक अर्धा किलो घेतली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला बघू शकता समोरून अशा पद्धतीची भडंग आणायची आहे आपल्याला बाजारातून आणतानाच, आणि निवडून वगैरे घेतली आहे, छान स्वच्छ घेतली आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे मसाले घ्यायचे आहेत भडंग बनवण्यासाठी. बघू शकता मी सगळे काढून ठेवले आहेत. हे छानपैकी शेंगदाणे घेतले आहेत, एक अडीचशे ग्रॅम शेंगदाणे, लसूण घेतला आहे बारीक करून. त्यानंतर कढीपत्त्याची पाने एक दहा पंधरा कढीपत्त्याची फ्रेश पाने घेतली आहेत अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर डाळ म्हणतात किंवा आपण पुन पंढरपूर डाळ पण म्हणतात ह्याला, अशा पद्धतीने ही पण अडीचशे ग्रॅम घेतली आहे मी. आणि त्यानंतर खोबऱ्याचे तुकडे करून घेतले आहेत, काप करून घेतले आहेत त्याचे अशा पद्धतीने. हे एक अर्धी वाटी घेतली आहे. त्याच्यानंतर मी मीठ घेतलं आहे आणि हळद घेतली आहे, गरम मसाला घेतला आहे. गरम मसाल्यामध्ये म्हणजे दालचिनी असती, लव लवंग असती, सर्व प्रकारचं त्याच्यामध्ये मसाले असतात, त्याच्यामुळे मी गरम मसाला वापरणार आहे चिवडा बनवण्यासाठी. त्यानंतर मोहरी घेतली आहे, मोहरी पण लागणार आहे आपल्याला तडका देण्यासाठी, आणि जिरं घेतलेलं आहे आणि लाल तिखट घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपण सुके म मसाले वापरणार आहोत आणि हे सर्व दुसरे मसाले असं साहित्य लागेल आपल्याला बनवण्यासाठी. गॅसवरती कढई ठेवली, तेल गरम झालेलं आहे माझं आणि त्याच्यामध्ये हे खोबरं मी फ्राय करून घेणार आहे, परतून घेणार आहे लाल होईपर्यंत छान मस्तच अशा पद्धतीने छान परतून घ्यायचा आहे लाल कलर. गॅस हा मंद आचेवरतीच ठेवायचा आहे आणि मस्तच लाल कलर आलेला आहे. आणि आपण हे खोबरं एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व खोबरं काढून तयार आहे. आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकणार आहोत. हे शेंगदाणे पण लाल होईपर्यंत छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. गॅस हा मंद आचेवरतीच आहे, सारखं हलवत राहायचं जेणेकरून आपले शेंगदाणे जास्त करपू नयेत, लाल कलर म्हणजे कडक नाही व्हायला पाहिजे. ज्या जसा आपल्याला कलर लाल हवा आहे तसाच काढायचा आहे. बघू शकता मस्त त्याचा कलर लाल आलेला आहे आणि थोडेसे मधून फुटलेले पण आहेत, म्हणजे आपले हे शेंगदाणे फ्राय झालेले आहेत. अशा पद्धतीने आपण काढून घेणार आहोत. बघू शकता मस्तच हेही काढून आपले शेंगदाणे तयार आहेत ह्या प्लेटमध्येच. तुम्ही हे शेंगदाणे आणि हे खोबरं आपण डायरेक्ट मुरमुऱ्यांवरती पण काढू शकतो, पण मी एका प्लेटमध्ये काढलं आहे. हे मुरमुऱ्यांवरती काढलं ना म्हणजे ह्याच्यामधलं तेल मुरमुऱ्यांना लागेल म्हणून आपण त्या पद्धत पण वापरू शकता. नंतर कढीपत्ता घेतला आहे, एक दहा ते पंधरा कढीपत्त्याची पाने तेलामध्ये छानपैकी असं कडक क्रिस्पी व्हायला हवेत अशा पद्धतीने करून घ्यायचे आहेत आपल्याला. बघू शकता मस्तच ह्याचा कलर पण खूप छान कलर आला आहे, क्रिस्पी कलर. आणि हा आपण काढून घेणार आहोत त्याच प्लेटमध्ये. कढीपत्त्याची पाने हे वेगळीच काढायची, जेणेकरून कारण खोबरं परतायला पण वेळ लागतो आणि शेंगदाणे पण परतायला वेळ लागतात, तर ही पाने त्याच्यामध्ये करपून जातील, त्याच्यामुळं हे वेगळी काढायची. आणि आपण ह्याच्यानंतर पंढरपूर डाळ असते किंवा आपण ह्याला डाळ पण म्हणतो गावाकडे, ते त्या टाकून तयार आहे तेलामध्ये छानपैकी मस्तच. आणि हा कलर ह्याला जास्त नाही फ्राय करायचं, कारण जास्त फ्राय केलं की खूप चिवड्यामध्ये कडकपणा आपल्या दाताखाली आलं ना डाळ हे तर कडक कडक लागतात, म्हणून जरा थोडंसं लाल कलर काढायचा आपल्याला, जास्त नाही ठेवायचं तेलामध्ये ह्याला. मग नंतर ह्याची कुकिंग प्रोसेस चालू असते तर ते बाहेर काढलं ना की खूपच कडक लागतं ते, त्याच्यामुळं थोडंसंच फ्राय करायचं आहे आपल्याला, लगेचच काढून घेणार आहोत आपण अशा पद्धतीने. बघू शकता हेही काढून तयार आहे. आणि हे तेल आहे ना आपण तळून घेतलेलं तेल जास्त होतं ना, तर मग मी त्याच्यामधलं तेल अर्धं काढून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये एक दो एक तीन ते चार चमचेच मी तेल ठेवणार आहे फोडणीसाठी, म्हणजे चिवड्याच्या फोडणीसाठी. बघू शकता अशा पद्धतीने मी एका भाजीच्या चमच्याने काढून घेत आहे. जरा सावकाशच काढा, तेल गरम असतं. अशा पद्धतीने तीन ते चार चमचे मी तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये, बघू शकता. आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा मोहरी टाकायची आहे. मस्तच मोहरी पण छान तडतड आवाज आलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण एक ते दीड चमचा जिरं टाकणार आहोत. जिरं पण टाकून तयार आहे आणि जिरं पण छान फुललेलं आहे आपलं अशा पद्धतीने. आणि आपण ह्याच्यानंतर कट केलेला लसूण होता ना बारीक तुकडे, ते त्याच्यामध्ये टाकून लसूण पण लाल होईपर्यंत ठेवून देणार आहोत. म्हणजे लसणाचा स्वाद खूप छान उतरतो चिवड्यामध्ये किंवा भडंगमध्ये. बघू शकता मस्तच लाल कलर आलेला आहे ह्याचा. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला टाकणार आहोत. गरम मसाल्यामध्ये सर्वच म्हणजे दालचिनी, लवंग वगैरे सर्व असतं. आणि त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे अशा पद्धतीने आणि सर्व एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर एक एक चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता, तिखट आपण जसं खातो तशा पद्धतीने तुम्ही तिखट वाढवा. मी एक चमचा टाकला आहे कारण माझं लाल तिखट खूप तिखट आहे. बघू शकता समोरून पण तुम्ही कलर मस्त आला आहे त्या तिखटाचा. अर्धा चमचा मी मीठ टाकणार आहे ह्याच्यामध्येच. अशा पद्धतीने सर्व एकत्र मसाला आपला तयार झाला आहे फोडणी टाकण्यासाठी म भडंगमध्ये. तर बघू शकता मी मस्तच मुरमुरे बाजूला काढून घेतले होते आणि छानपैकी त्याच्यामध्ये आपण हे मसाला टाकणार आहोत. तर पहिल्यांदा काय करणार आहे मी, हे जे आपण परतून घेतलेले पंढरपूर डाळ, शेंगदाणे, कढीपत्ता, खोबरं हे सगळं आधी मी टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने टाकून तयार आहे आणि सर्व एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता शेंगदाणे, हे कढीपत्ता हे खूप छान दिसत आहे हे मुरमुऱ्यांवरती किंवा भडंगवरती मस्तच. तर आपण जो गरम करून घेतला होता तो मसाला मग याच्यामध्ये टाकून घेणार आहोत गरम गरमच, म्हणजे आपले हे भडंग कुरकुरीत आणि छान लागेल. अशा पद्धतीने आपण हे टाकून मसाले तयार आहे. आणि मी सर्व गरम गरम हात घालू नका, कारण गरम असतो आपला मसाला. तर मी एक चमचा घेतला आणि त्याने सर्व बाजूने एकत्र हलवून घेत आहे. थोडा पाच मिनिट असंच हलवत राहा आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हात घालणार आहोत. बघू शकता पाच मिनिट झालेले आहेत आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये हात घालून एकत्र मिक्स करून घेत आहे, जेणेकरून आपला हा मसाला मिक्स झाला पाहिजे. तर बघू शकता खालच्या बाजूने जास्तीत जास्त हलवत राहा, म्हणजे खालच्या मुरमुऱ्यांना पण हा मसाला छान लागला पाहिजे. अशा पद्धतीने सतत खालच्या बाजून वरती मुरमुरे आणा, म्हणजे सर्व बाजूने एकत्र लागेल. आणि मी तळव्याच्या हाताने बघा हे चिवडा छानपैकी मी ते बघा ना मसाला चोळत आहे. अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाला ह्या मुरमुऱ्यांना छान लागला पाहिजे. अशा पद्धतीने पण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही मस्त करू शकता, जेणेकरून आपल्या चिवड्याला छान असा मसाला लागला पाहिजे आणि आपला चिवडा मस्त टेस्टी लागला पाहिजे. अशा पद्धतीने सर्व एकत्र बाजूने मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स मसाले करून तयार आहेत. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पिठी साखर टाकणार आहोत. एक चमचा मी पिठी साखर घेतली आहे आणि ती पिठी साखर टाकून सर्व एकत्र मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून पिठी साखर सर्व बाजून लागली पाहिजे. अशा पद्धतीने आपला हा पुणेरी भडंग तयार आहे. ह्याला आपण चिवडा पण म्हणू शकता. मस्तच अशा पद्धतीने आपला हा चिवडा करून तयार आहे. समोरून तुम्ही टेक्स्चर बघायचं, खूप छान टेस्ट पण मस्त लागत आहे. मी खाऊन पण बघितलं चेक करून. अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी आदिती व्हेज रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तोपर्यंत बाय.